आप दिल्लीच्या विकासात बाधा ठरणारा पक्ष, सर्व काही मोफत देत विकास आणि प्रगतीमध्ये त्यांनी आडकाठी आणली. सुधीर मुनगंटीवार. दिल्ली निवडणुकीच्या निकालात भाजपा आघाडीवर आहे, ही आनंदाची बाब आहे. गेली 10 वर्ष ज्या पद्धतीने दिल्लीमध्ये केजरीवाल यांनी सरकार चालवण्याचा प्रयत्न केला तो निश्चितपणे दिल्लीच्या विकासामध्ये एक बाधा ठरणारा होता आणि त्यामुळे दिल्लीच्या जनतेने त्यांचा मूड बदलला आहे, अशी प्रतिक्रिया भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. केजरीवाल यांनी राज्य चालवण्याचा जो प्रयत्न केला तो प्रयत्न आम्हाला विकास आणि प्रगतीमध्ये आडकाठी आणणारा आहे. तेलंगणा, आंध्र नंतर दिल्लीत हे मतदारांनी सांगितलं आहे की देशाच्या प्रगतीचा संकल्प करणारा, इकॉनॉमीचा निश्चय करणारा असा पक्ष निश्चित विजय झाला पाहिजे. आता देशाची राजधानी दिल्ली ही प्रगतीपथावर जाईल आणि केजरीवाल यांनी असत्याचा सत्य करण्याचा प्रयत्न केला तो जनतेने समर्पक उत्तर मतदारांनी दिलेला आहे. दिल्ली जिंकलो तर देशही जिंकणार. बिहारवर याचा परिणाम होईल. बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात नितेश कुमार यांच्या जागा निवडून येतील, अशी प्रतिक्रिया मुनगंटीवार यांनी दिली आहे. काँग्रेसने पराभवाची तयारी केली आहे. एक नापास होणारा विद्यार्थी दाखवा जो म्हणतो की मी बुद्धिमान नाही म्हणून नापास झालो. जिथं कर्नाटक जिंकला का झारखंड जिंकता तेव्हा काही वाटत नाही आणि महाराष्ट्र पराभूत झाल्यावर एवढ्या गोष्टी कशा काय सुचतात, असा सवाल मुनगंटीवार यांनी काँग्रेसला केला आहे. कोणत्याही पक्षाचं पानिपत झालं असं मी म्हणणार नाही. त्यांनी ज्या पद्धतीने कर्म केले त्या पद्धतीचं फळ मिळालं, असंही मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे.
आनंदाची बाब आहे, गेले 10 वर्ष ज्या पद्धतीने दिल्लीमध्ये केजरीवालांनी सरकार चालवण्याचा प्रयत्न केला तो निश्चितपणे दिल्लीच्या विकासामध्ये एक बाधा ठरणारा होता. सर्व फुकट देऊन राज्य चालवण्याचा जो प्रयत्न त्यांनी केला तो प्रयत्न आम्हाला विकास आणि प्रगतीमध्ये निश्चितच आडकाठी टाकणारा आहे. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल तेलंगणा, त्यानंतर आंध्र आणि आता दिल्ली, यामधून मतदारांनी हे सांगितलं की देशाच्या प्रगतीचा संकल्प करणारा, 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा संकल्प करून त्यासाठी कष्ट आणि मेहनत करणारा असे पक्ष, असे विचार विजयी झाले पाहिजे. आणि आता डबल इंजिनचं सरकार दिल्लीत आल्यानंतर मला विश्वास आहे की आमच्या देशाची ही राजधानी वेगाने प्रगतीपथावर जाईल आणि केजरीवालांचं जे असत्य कथन करत सरकार आणण्याचा जो दोनदा प्रयत्न त्यांनी यशस्वी केला त्याला जनतेने आता योग्य समर्पक मतदानातून उत्तर दिलं.
25 वर्षानंतर विजयाकडे वाटचाल करताय, किती महत्वाचं वाटतं आणि यातनं काय मेसेज येईल असं वाटतं इतर राज्याच्या दृष्टीने?
अरे दिल्ली जीती है तो आगे देश में हर राज्य जीतेगा. आता याचा निकालावर बिहारचा परिणाम निश्चित होणार आहे. बिहार अनुकूल असेल, मोठ्या प्रमाणावर बिहारमध्ये जागा भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार यांच्या पक्षाचे निवडून येतील.
Bureau report, SBN Marathi.